नमस्कार. परिवर्तन महिला संस्थेला दोन हजार वीस साली सुरुवात झाली. महिलांच्या विकासासाठी काम करावे हे त्याचं उद्दिष्ट होतं. या उद्दिष्टांना धरून विविध प्रकल्प सुरू केले. खऱ्या अर्थाने महिलांच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये बदल हवा असेल तर पूर्ण समाजाची मानसिकता बदलणे गरजेचं आहे. त्यानुसार संस्थेमार्फत सध्या महत्त्वाचे तीन उपक्रम राबवले जातात. एक, अनाथ मुलींसाठी मुक्ता बालिका केंद्र. दोन, सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठांसाठी दिलासा केंद्र आणि तीन, गावातील सर्वांगीण विकासासाठी गाव विकास प्रकल्प. आज आपण Dilasa Aajinche Ghar येथे भेट देणार आहोत. हे दिलासा आजींचं घर दोन हजार दहा साली सुरू झालं. आता त्याला तेरा वर्ष पूर्ण झाले आहेत. आत्तापर्यंत तीनशे पन्नास आजींनी या सोयीचा लाभ घेतला आहे. तर चला जाऊया या दिलासा आजींच्या घराला भेट द्यायला. डोंबिवली पूर्व Potoba hotel lane, M I D C phase two, Pradeep सोसायटीच्या मागे यश बंगला इथे हे दिलासा आजींचं घर आहे. घराची सध्याची जागा अतिशय मोठी आणि प्रशस्त आहे. दिलासा दिलासा म्हणजे आधार. या आमच्या घरी सर्व आजींना दिलासा मिळतो. हे आमचं ऑफिस म्हणजे कार्यालय. इथे ॲडमिनिस्ट्रेशनसाठी या काम करतात. स्वामी समर्थ सदैव आमच्या पाठीशी आहेतच. ज्योतिताई पाटकर यांचा आशीर्वाद आमच्यावर असतो. हा मोठा हॉल, या ठिकाणी सहा ते सात कॉट्स आहेत. तीन मोठ्या खिडक्या, पडदे, भिंतीवर सुंदर फ्रेम्स, चार फॅन्स अशा सर्व सुविधा इथे उपलब्ध आहेत. डायनिंग टेबलवर बसून आजी नाश्ता व जेवण घेतात. हे किचन नीट नेटके, स्वच्छ, मायक्रोवेव्ह, फ्रीज, धान्याच्या कोठ्या सर्व काही इथे आहे. जेवण बनवण्यासाठी ही अनु सकाळी नऊ ते रात्री सात पर्यंत असते. आजींना त्यांच्या स्वादानुसार स्वयंपाक व नाश्ता बनविला जातो. आणखी ह्या दोन बेडरूम्स आहेत. इथेही तीन बेड्स व सर्व सोयी उपलब्ध आहेत. बेडरूम आणि हॉलला लागून टॉयलेट्स आणि बाथरूम्स आहेत. आजींना वेळच्या वेळी औषधं देणं, जेवण खाण, नाश्ता हे सर्व दिलासाच्या केअरटेकर करत असतात. आजींना करमणुकीसाठी टीव्ही आहे, कॅरम आहे, तसेच अनेक भजनी मंडळ येऊन सुद्धा भजन करत असतात. या बंगल्याच्या बाहेरच्या बाजूला मोठं कंपाऊंड आहे. संध्याकाळी आजी इथे फिरतात. हा झोपाळा, मस्त झोपाळ्यावर बसून आजी गाणी म्हणतात, गप्पा टप्पा करतात. तर असं हे आमचं दिलासा आजींचं घर. इथे आजींना प्रेम, माया, आपलेपणा सर्व काही मिळतं आणि म्हणून तर काही जणी कायमस्वरूपीच्या येतात तर काही जणी वेकेशन म्हणजे सुट्टीसाठी सुद्धा येतात. आनंदाने आपलं हे घर समजून त्या इथे राहतात. तेव्हा सगळ्यांना या सुखी समाधानी जीवन इथे जगता येतं हे निश्चितच.